नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज काजळी ते भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये रत्ती महाराष्ट्र टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळणारा विराट हा सुद्धा मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो अं, गटपास झाला होता. आणि मित्रांनो, आता नक्की कोणत्या समित पळणार विराट? अं, मला वाटतं अं, टॉप गाडी पळाली मित्रांनो. मला वाटतं वडकीचा बायजा पायरा होता. तर मित्रांनो, सेमी किती? तर अं, विराट आणि बायजा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने मित्रांनो गाडी लागली आहे. तर मित्रांनो, मानगर मानगरकरांचं वादळ नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरून मित्रांनो वादळ पळणार आहे. त्याच्यानंतर भुंगाडो आणि मेहरबान, आज ज्या गाडीला जास्त स्पीड लागले ती गाडी नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरून आपला मेहरबान आणि भुंगाई एवन जोडी पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.